परत खाऊ.
हा रामकृष्ण हरी आईला माझा चरण स्पर्श आहे.
खाल्ली की खाल्ली हरिपाठ झाल्यावर थोडस खाल्लं.
आईची तब्येत ठीक नव्हती असं ऐकण्यात आलं.
हे धर.
त्या हरकत आहे खा खा खा. हरकत नाही रामकृष्ण हरी पाटील महाराजांना पण इथं रामकृष्ण हरी विठ्ठला मायबापा केशवा माधवा.
हे बघा मी घेतली.
पाया पाया पडायची राहिली.
नाही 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 अगं आई माझी असं पाया पडायचं बस बस.
माझ्या बापा ही गुरुच्या पाया पड.
महाराजांना. हे पांडुरंगा विठ्ठला केशवा माधवा.
ताशी एवढ्यापर्यंत मी आता चालते.
नाही चालतंय चालतंय.
फार छान आहे. असू दे असू दे हो.
होते.
असू दे रामकृष्ण हरी. तुमच्याकडून माळ घातली? मला माहीत नव्हतं.
बापरे!
नाही मला मला माहीत.
किती वर्ष झाली पोरांच्या लग्नाच्या आधी घातली.
कुणाच्या?
ह्या माझ्या मुलांच्या लग्नाच्या आधी ते
लय झालं.
खूप छान.
गुणवडीचे जगताप महाराज आहे का?
माहिती आहे की जगता गुणवरे
हा त्यांनी घातलेली. मग काही दिवसांनी पाटील महाराज सो सोनवणे म्हणले पाटील महाराज तुम्ही घाला.
आता चालते ना व्यवस्थित. थोडा हा- हो मला माहिती आहे.
मग पंढरपुरात घातली महाराजांनी.
बरोबर पंढरपुरात चालतंय
ठीक आहे चालती थोडी.
चला येऊ जरासं काम आहे.
रामकृष्ण चाललं या. येऊ का आम्ही?
हो हो.
तुझ्या मला माहीत नव्हतं पाटील महाराज बोलले आईची तब्येत ठीक नाही बोलत चला. त्यानिमित्ताने भेटूया.
बरं काळजी घ्या. रामकृष्ण हरी म्हणा.
चला आहे माझी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चल रामकृष्ण हरी.
हा रामकृष्ण हरी.
चला.
कोण आहेत?
चालो मी.
हो.